लोकसभा निवडणुकीत नॅरेटिव्ह सेटिंगमध्ये कमी पडल्याचा भाजपला जोरदार फटका बसला. महाराष्ट्रातलं सत्ता समीकरण त्यामुळे बिघडलं. या सगळ्यात मराठी माध्यमांचं मॅनेजमेंट पवारांच्या राष्ट्रवादीने साधून घेतल्यानं माध्यमांनी पवारांच्या मुसद्देगिरीचा बोलबाला चालवत ठेवला. उद्धव ठाकरे यांच्या बाजूनं सहानुभूतीचा नॅरेटिव्ह उभा केला, पण प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीत सगळ्यात मोठा फायदा काँग्रेसलाच झाला. congress पक्ष महाराष्ट्रात चौथ्या नंबरवरून एकदम पहिल्या क्रमांकावर आला. आता विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं काँग्रेसला त्याचा अधिक लाभ दिसायला सुरुवात झाली आहे. काँग्रेसकडे इच्छुकांची गर्दीच झाली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या मराठी माध्यमांच्या रिपोर्टिंगमध्ये पवार प्लस ठाकरे यांचा बोलबाला आहे. पवार पश्चिम महाराष्ट्रात कसे डाव टाकतायत, कशा खेळ्या करतायत, अजितदादांचं राष्ट्रवादी आणि भाजप यांना पवार कसे पोखरून काढतायत याच्या बातम्यांची मराठी माध्यमांमध्ये सध्या भरमार दिसते. पण प्रत्यक्षात पवारांचे सगळे डाव पश्चिम महाराष्ट्रात, त्यातही सोलापूर कोल्हापूर जिल्ह्यापुरतेच मर्यादित आहेत. इतरत्र खेळायला पवारांना त्यांच्या कर्तृत्वाचीच मर्यादा आहे असं बोललं जातं. फक्त मराठी माध्यमांनीच पवारांच्या या मुसद्देगिरीच्या बेसुमार बातम्या चालवल्यात. प्रत्यक्षात पवारांकडे दुसऱ्या ऑप्शन नसल्यानं त्यांना अजितदादांच्या राष्ट्रवादीतूनच उमेदवार आपल्या राष्ट्रवादीत खेचून घ्यावे लागतायत. ते 10 ते 5 उमेदवार भाजपकडून खेचून घेण्याच्या प्रयत्नात दिसतायत. त्या पलीकडे पवारांच्या राष्ट्रवादीत ना उमेदवारीसाठी गर्दी आहे ना प्रचारासाठी कोणी पुढे आलंय. पवारांच्या राजकीय मर्यादांचं हे लक्षण आहे, फक्त ते मराठी माध्यमे उघडपणे सांगत नाहीयेत. त्या उलट जर आपण बघितलं तर जमिनी स्तरावर काँग्रेसची संघटना आता इतकी मजबूत व्हायला लागली आहे की काँग्रेसकडे इच्छुकांची एकदम गर्दी वाढलेली दिसतेय. 2019 ला काँग्रेसची राजकीय अवस्था तोळा मासा असताना काँग्रेसकडे फक्त 476 इच्छुकांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मागितली होती. त्यावर 2024 मध्ये परिस्थिती एवढी बदलली आहे की काँग्रेसकडे इच्छुकांची संख्या एकदम चौपट वाढली आहे. काँग्रेसकडे 1400 पेक्षा अधिक इच्छुकांनी विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मागितली आहे. काँग्रेसची वाढती ताकद आणि क्षमतेचं हे लक्षण आहे असं म्हटलं जात आहे. विधानसभेला तिकीट मागणाऱ्या 1400 पैकी 90% इच्छुकांची काँग्रेसमध्ये निराशाच होणार आहे, हे तर उघड आहे. पण ही निराशा फक्त विधानसभा निवडणुकीपुरतीच मर्यादित आहे का? कारण कुठलेही इच्छुक निवडणुकीमध्ये आपल्या राजकीय ताकदीपेक्षा वरच्या स्तराचं तिकीट मागतात आणि प्रत्यक्षात स्वतःच्या विशिष्ट स्तराच्या निवडणुकीची तयारी त्यातून करत असतात. काँग्रेसकडे 1400 पैकी अधिक उमेदवारांनी इच्छुकांनी विधानसभेची उमेदवारी मागितली आहे. याचा अर्थ काँग्रेसकडे निवडणूकक्षम म्हणजेच निवडणूक लढवण्याची क्षमता असणाऱ्या अशा नेत्यांची संख्या वाढली आहे की ज्यांनी विधानसभेपेक्षा खालच्या स्तराची म्हणजेच महापालिका अथवा जिल्हा परिषद स्तराची निवडणूक लढवण्याची क्षमता निर्माण करून ती निवडणूक लढवण्याची तयारी चालवली आहे. केंद्रापासून जिल्हा तालुका स्तरापर्यंत काँग्रेसची संघटनात्मक ताकद वाढल्याची ही खूण आहे.
जी पवारांच्या माध्यमी मुत्सद्दी नॅरेटिव्ह पेक्षा कितीतरी मोठी आहे. या सगळ्याचा खरा अर्थ हा की एकीकडे भाजपची सत्तेची आणि संघटनेची ताकद, दुसरीकडे काँग्रेसची केंद्रीय स्तरापासून जिल्हा तालुका स्तरापर्यंतची वाढती ताकद. यातून महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काही वर्षांमध्ये दोन प्रबळ राष्ट्रीय पक्षांमध्ये टक्कर होऊन तोडक्या राजकीय ताकदीच्या प्रादेशिकांना धक्का खावा लागणार आहे. त्यात दोन्ही शिवसेना, दोन्ही राष्ट्रवादी यांच्या अस्तित्वासगट किंवा नास्तित्वासगट असणार आहेत हे उघड आहे. म्हणजे दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एकमेकांपासून वेगळ्या राहिल्या किंवा एकमेकांमध्ये विलीन झाल्या तरी दोन राष्ट्रीय पक्षांच्या टकरीत त्यांची ताकद कुचुंबणारच आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.